नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. Nivdunga महाराष्ट्रातील दुष्काळावर गेल्या काही वर्षात मराठीत जे चित्रपट आले त्यातला Nivdunga हा आणखीन एक चित्रपट. निवडुंगमध्ये विशेष काय आहे तर दुष्काळामुळे जो आलेला रखरखीतपणा आहे तो रखरखीतपणा दाखवण्यामध्ये हा चित्रपट यशस्वी ठरला आहे. परंतु चित्रपटाची गती ही खूप सावकाशीने असल्याने ह्या चित्रपटाचा म्हणावा तसा इम्पॅक्ट पडत नाही. कथानकामध्ये असं आहे की खाजगी आयुष्यामध्ये डिस्टर्ब झालेले ह्या चित्रपटाचा नायक खरं तर आत्महत्येचा विचार करतो, परंतु तत्पूर्वी कोणाचं तरी भलं करावं किंवा वेगळं आयुष्य जगायला मिळावं म्हणून तो दुष्काळी भागात जातो आणि तिकडे गेल्यानंतर त्याला एक वयोवृद्ध स्त्री आपल्या घरामध्ये राहण्याचा आश्रय देते आणि त्याच घरामध्ये आणखीन एक मुलगी आहे. आता हे एकाच घरामध्ये तो राहत असल्याने आणि त्या दुष्काळग्रस्तांना मदत करत असल्याने त्या दोघांमध्ये प्रेमकथा खुलते. परंतु हा जो सगळा प्रेमकथेचा जो भाग आहे हा चित्रपटाचा शेवटच्या भागात येतो. संपूर्ण चित्रपट एका संथ लयीत चालत असल्यामुळे असं आपण चित्रपटामध्ये इन्व्हॉल्व व्हायला थोडासा वेळ लागतो. तरीसुद्धा चित्रपटाच्या काही महत्त्वाच्या बाजू आहेत. एक म्हणजे प्राजक्ता दिघे म्हणजे मूळची जी प्राजक्ता कुलकर्णी आहे तिला 25 वर्षाच्या कारकिर्दीनंतर एक अत्यंत अभिनयाला वाव असणारी किंवा आव्हानात्मक अशी आईची भूमिका मिळालेली आहे. संस्कृती बालगुडेने सोबर भूमिकेमध्ये सुद्धा एक अतिशय प्रामाणिकपणे काम करून आपण अभिनयसुद्धा करू शकतो हे सिद्ध केलेले आहे. भूषण प्रधान नायकाच्या भूमिकेत आहेत. त्याशिवाय चित्रपटामध्ये एक वेगळा लुक जर कोणी दिला असेल तर शेखर फडकेने. त्यांनी भाई हा व्हिलनिश टच असणारी व्यक्तिरेखा साकारलेली आहे. गीतसंगीताला एक बऱ्यापैकी वाव असणाऱ्या या चित्रपटामधली लावणी चांगली जमली आहे. त्याचप्रमाणे एक प्रेमगीतसुद्धा श्रवणीय आहे. परंतु एकूणच चित्रपटाचा जो इम्पॅक्ट आहे हा फारसा न जाणवण्याने एक सर्वसाधारण समाधान देणारा चित्रपट अशाच पातळीवर हा चित्रपट राहतो. या चित्रपटाला 2.5 स्टार.